Audio Jungle.
ते काय काय ते अधिवेशन
चला
चला वा बरं.
ते पण बघायला गेलेलं आहे ना मॅडम, द्या. मला फोन आला होता. येतो आम्ही मग.
चल.
जिल्ह्याची आढावा बैठक या ठिकाणी आज घेण्यात आली. तर गायरान हक्क परिषद झाली, त्या निमित्तानं चांगला उत्साह सगळ्या जिल्ह्यामध्ये होता आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत या सर्व निवडणुका लागत आहेत. ह्या आणि ह्या निवडणुका महायुतीसोबत रिपब्लिकन पक्ष युती करून लढवणार आहे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, गावागावात जाऊन आणि आपल्या कामाला सुरुवात करावी, हाच एक संदेश या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बैठकीतून देण्यात आला. त्याचप्रमाणे तीन नोव्हेंबरला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन यावर्षी महाड येथे आयोजित केलेला आहे आणि त्या ठिकाणी वर्धापन दिनाची भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब या सभेला संबोधित करणार आहेत आणि कोकणातून अनेक मान्यवरांना त्या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि औरंगाबाद जिल्ह्यातून या महाडच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं देखील आवाहन या बैठकीमध्ये आज करण्यात आलं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण किती गटामध्ये आपले रिपाईचे उमेदवार उभे राहणार आहे?
नाही, आता आम्ही कसं आहे की जिल्हा परिषदला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हा परिषदची पाच जागा आणि पंचायत समितीच्या दहा जागा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे महापालिकेमध्ये किमान दहा जागा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला महायुतीच्या माध्यमातून सोडल्या पाहिजे आणि नगरपालिकेमध्ये देखील जागा सोडल्या पाहिजे, अशी एक तयारी आमची या जिल्ह्यामध्ये आम्ही करतो.
ठीक.